आज शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं मी नाशिक जिल्ह्यामध्ये आलेलो होतो आणि साहेब आज इथं नाशिकमध्ये आहेत म्हटल्यानंतर सहज सदिच्छा भेट घेतली, चहाला बोलवलं त्यांनी, आलं. नाहीतरी आता काँग्रेस, राष्ट्रवादी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना जवळपास आघाडी करण्याचं निश्चित झालेलं आहे आणि या आघाडीमध्ये 2 जागा स्वाभिमानीला द्यायचा निर्णय झालेला आहे. फक्त काँग्रेसकडून जी जागा दिली जाणार आहे ती वर्धा की सांगली अजून स्पष्ट झालेलं नाही, परंतु काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वानं वर्धा किंवा सांगलीपैकी एक जागा देण्याचं निश्चित झालेलं असं मला कळवलेलं आहे. तेव्हा आता आघाडी झालेली आहेच आणि एकत्रितरित्या भारतीय जनता पक्षाला सगळ्यांनी मिळून पराभूत करायचं आहे, कारण ही जी हुकुमशाहीच्या दिशेने चाललेली वाटचाल आहे, शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणारी जी काही राजवट आहे त्यांना गाडल्याशिवाय आम्ही आता स्वस्थ बसणार नाही आणि या पद्धतीनं वाटचाल करायची आहे म्हटल्यानंतर आज आणि अनायसे भुजबळ साहेब नाशिकमध्ये आहेत म्हटल्यानंतर त्यांची सदिच्छा भेट घेतली. चर्चा हीच झाली की भारतीय जनता पक्षाला जिरवायचं का. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका हीच आहे की संपूर्ण कर्जमुक्ती आणि दीडपट हमीभाव हा कॉमन मिनिमम प्रोग्राममध्ये असावा आणि ते काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या केंद्रीय नेतृत्वानं या आधीच मान्य केलेलं आहे. मी 2 खाजगी विधेयक लोकसभेमध्ये मांडलेले आहेत, एक शेतकऱ्याला कर्जमुक्त होण्याचा अधिकार विधेयक आणि दुसरं दीडपट हमीभाव मिळण्याचा अधिकार विधेयक, आणि या दोन्ही विधेयकांना 21 राजकीय पक्षांनी लेखी पाठिंबा दिलेला आहे आणि तेच धोरण आता कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या माध्यमातून घेऊन पुढे जायचं आहे. त्यामुळे त्याबद्दल एकमत जवळपास झालेलं आहेच. थोडासा मुद्दा होता तो जागा वाटपाच्या संदर्भात, त्यातही तोही तिडा जवळपास आता संपलेला आहे. आम्ही एकूण 3 जागांची मागणी केलेली होती, त्यापैकी 2 जागा आम्हाला मिळालेल्या आहेत. हातकणंगले राष्ट्रवादीच्या कोट्यातील सोडलेले आहे आणि वर्धा किंवा सांगलीपैकी एक जागा काँग्रेस न सोडायचं मान्य केलेलं आहे. अर्थात त्यांचा निर्णय येत्या 1-2 दिवसामध्ये ते आम्हाला कळवतील की सांगली सोडणार की वर्धा सोडणार. आता जे भाजपबरोबर जातील त्या सगळ्यांच्याबद्दलच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कारण कालपर्यंत चौकीदार चोर आहे असं म्हणणारे आता चौकीदार सज्जन कसा झाला असा माझ्यासारख्याच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. मी शेतकरी चळवळीतला माणूस आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन लढणार आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हजारो वर्षापासून तयार झालेले प्रश्न आहेत, ते सहजासहजी सुटणार नाहीत आणि ते सुटले पाहिजेत, त्यासाठी प्रयत्न करणं हे माझं कर्तव्य आहे. आणि समजा यातूनही काही फसगत झाली किंवा धोरण चुकीचं आहे असं वाटलं तर त्या त्यावेळी त्याला विरोध करण्याचा अधिकार अबाधित ठेवून मी आघाडीत आलेलो आहे.